सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
निफाड तालुक्यातील ओझर येथील लढाऊ विमानाच्या कारखान्यातील जेट विमान हे दुपारी एक वाजेच्या सुमारास एका शेतात कोसळल्याची घटना घडली आहे. या घटनेमध्ये कुठलीही जीवितहानी झाली नसल्याची प्राथमिक माहिती समोर आली आहे. सदरचं हे विमान ओझर येथील विमान कंपनीतील सरावाचे लढाऊ विमान असल्याची माहिती मिळते. ओझर कसबे सुकेणे कोकणगाव शिवारातून हे विमान जात असताना शिरसगाव शिवारामध्ये वडाळी रस्त्यावरील लक्ष्मण मोरे यांच्या टोमॅटोच्या शेतामध्ये या विमानाचा अपघात झालाय. विमान कोसळताच भला मोठा आवाज होऊन लागलीच विमानाने पेट घेतलाय. तसेच बाजूलाच महावितरणचे थ्री फेज सप्लायचे कनेक्शन होते, त्यामुळे तेथील तारा देखील तुटल्या आहेत. हे विमान नेमकी कशामुळे कोसळले हे अजून अद्याप समजू शकलं नाहीये. तांत्रिक बिघाड झाला की अजून काही कारणामुळे हे एच एल यांच्या पथकाकडूनच समजू शकताय. या विमानामध्ये दोन पायलट होते, मात्र या दोघांनी प्रसंगावधान राखत विमानातून उड्या मारल्यामुळे ते किरकोळ जखमी झालेत, मात्र दोघंही सुखरूप आहेत. यामुळे कुठलीही जीवितहानी झाली नाहीये. घटनास्थळी एच एल कंपनीचे वरिष्ठ अधिकारी पोहोचलेत. परिसरातील नागरिकांनी या ठिकाणी हे विमान पाहण्यासाठी मोठी गर्दी केली आहे. Jagar जनस्थानसाठी संदीप वखारे, निफाड.